New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील नागरिकांना महत्त्वाच्या सेवांपैकी असलेल्या जन्ममृत्यू विभागात वाढत्या गर्दीमुळे व अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे इचलकरंजी शहर उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी महापालिका प्रशासक तथा आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे ठोस मागणी केली. निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की, जन्ममृत्यू विभाग हा सर्वसामान्यांसाठी संवेदनशील व दररोज वापरला जाणारा विभाग असून येथील कार्यालयीन जागा व सुविधा अपुऱ्या आहेत. त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणी निर्माण होतात. तसेच लिपिकांची संख्या कमी असल्याने प्रमाणपत्रे व नोंदी करण्यास उशीर होतो. या परिस्थितीवर उपाय म्हणून विभागाचे सुशोभीकरण करून स्वच्छ, सुसज्ज व नागरिकांसाठी सोयीस्कर वातावरण तयार करण्यात यावं. त्याचबरोबर लिपिकांची संख्या वाढवून सेवा अधिक तत्पर व सुलभ करण्यात यावी, अशी मागणी उमाकांत दाभोळे यांनी केली आहे.